नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
साळशिंगी तालुका खानापूर येथे सेवाभाव, विश्वास आणि आधुनिकतेचा संगम असलेल्या श्री पशुपतिनाथ लॉन्स या भव्य दालनाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडलाय. धनाजी उर्फ संभाजी विक्रम जाधव यांनी उभारलेल्या या लॉन्सचे उद्घाटन आमदार सुहास बाबर यांच्या शुभहस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले, धनाजी उर्फ संभाजी जाधव हे गेली अनेक वर्ष श्री पशुपतिनाथ मंगल कार्यालयाच्या माध्यमातून साळशिंगीसह संपूर्ण पंचक्रोशीतील जनतेची निस्वार्थ सेवा करीत आहेत. काळाची गरज ओळखून त्यांनी बदलत्या युगाशी सुसंगत, भव्य आणि अत्याधुनिक अशा श्री पशुपतिनाथ लॉन्सची निर्मिती केली. याचा निश्चितच आपल्या भागातील गलाई व्यावसायिकांसह सर्वसामान्य जनतेला मोठा फायदा होणार आहे. आपल्या भावना व्यक्त करताना धनाजी उर्फ संभाजी जाधव म्हणालेत, सन 2018 पासून मी श्री पशुपतिनाथ मंगल कार्यालयाच्या माध्यमातून जनतेच्या सेवेत आहे. या काळात जनतेने माझ्यावर भरभरून प्रेम केलं. हेच प्रेम आणि विश्वास माझी खरी ताकद आहे. अधिक व्यापक स्वरूपात सेवा देता यावी या उद्देशाने श्री पशुपतिनाथ लॉन्सची उभारणी केले. जनतेचे प्रेम असेच कायम माझ्यावर राहावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. या शुभप्रसंगी खानापूर ATPADI मतदारसंघाचे माजी आमदार सदाशिवराव पाटील, विराज केन्स व विराज उद्योग समूहाचे विशाल पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक तसेच गलाई बांधव, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, मित्रमंडळी, नातेवाईक व सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी जाधव परिवारावर शुभेच्छांचा आणि प्रेमाचा वर्षाव करत या नव्या दालनाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सदिच्छा व्यक्त केलेत.
साळशिंगे गावचे सुपुत्र आमचे सहकारी आदरणीय संभाजी शेठ जाधव यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष पशुपतीनाथ मंगल कार्यालयाच्या माध्यमातून ह्या भागातल्या अनेक लोकांची व्यवस्था त्यांच्या माध्यमातून झाली होती आणि आज एक नवं दालन त्यांनी या ठिकाणी सुरू केले. पशुपतीनाथ लॉन्स या भव्य दिव्य अशा लॉन्स उद्घाटन आज या सगळ्यांच्या हस्ते पार पडले. अत्यंत उत्कृष्ट, म्हणजे यापूर्वी त्यांची सेवा पशुपतीनाथ मंगल कार्यालयाच्या माध्यमातून अगदी चांगली चालू होती, पण खऱ्या अर्थानं म्हणजे गलाई व्यवसाय आपल्याकडे मोठा असल्यामुळं आपली लग्न करायची पद्धत थोडी इतरांपेक्षा मोठ्या प्रमाणात आपली लग्न असतात आणि गलाई व्यावसायिकांची लग्न तर खूप मोठ्या प्रमाणात असतात. तर ते ज्या पद्धतीनं मंगल कार्यालयामध्ये लग्न होतात त्याच पद्धतीनं लॉन्समध्ये लग्न घेण्याचं प्रमाण सुद्धा खूप वाढले आणि मला असं वाटतं की पशुपतीनाथ लॉन्स हे खूप मोठं दालन माननीय संभाजी शेठच्या त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू झाले. निश्चितपणे त्याचा फायदा आपल्या सगळ्या भागातल्या या लोकांना, गलाई व्यावसायिकांना आणि आमच्या सगळ्या लोकांना लग्न करण्यासाठी निश्चितपणे होईल. त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा.
मी 2018 साली पशुपतीनाथ मंगल कार्यालय नावाने पहिले कार्यालय चालू केले आणि त्याला भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळाला. त्याच्याबद्दल सर्व पंचक्रोशीतील लोकांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. आणि आत्ता मी माझ्या म्हणजे माझ्या मनामध्ये एक दुसरी कल्पना आली, आपण लोकांची अजून सेवा करूया. आता परिस्थितीनुसार बदल करावा लागतो, त्यानुसार मी खाली एक लॉन बांधावा अशी कल्पना डोक्यात घेऊन मी काम चालू केले आणि ते काम मी एक 6 महिन्यात पूर्णत्वास नेले. आणि आज त्याच्या उद्घाटनाप्रसंगी आपले सुहासभैया बाबर, <clears throat> Sadashiv भाऊ पाटील, मुळीक बापू सर्वजण उपस्थित राहिले. पंचक्रोशीतील मान्यवर आणि सर्व मित्रमंडळी उपस्थित राहिले. सर्वांचे मी मनापासून हार्दिक अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढेही मला असाच सेवा करण्याचा मौका द्यावा पंचक्रोशीतील लोकांनी. एवढे बोलून मी माझे 4 शब्द संपवितो.
श्री पशुपती मंगल कार्यालय 2018पासून चालू करण्यात आलं. त्याची सेवा पंचक्रोशीत लोकांनी भरपूर साथ दिल्याबद्दल आम्ही भावीप्रमाणे बदल करून लॉन्चची सेवा चालू करत आहोत. आज या उद्घाटन प्रसंगी लोकप्रिय आमदार सुहासभाया बाबर, सदाशिवभाऊ पाटील, विशाल काका पाटील, मुळीक बापू सर्वांनी इथं येऊन आणि गावातील सर्व लोकांनी, पंचक्रोशीतील सर्व लोकांनी आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी ते सर्व आले. असाच आम्हाला सहकार्य तुमचं लाभो एवढीच बोलून मी संपवतो.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.